नमस्कार. हो, परफेक्ट, क्या बात है.
नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र सुशांत झोडगे. मीच होणार home minister या कार्यक्रमामध्ये मित्रांनो तुमच्या पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण भायखळामध्ये आले, बकरी अड्डा इथे तुम्ही पाहू शकता मूर्तिकार आहेत दादा इथे, त्यांच्या इथे आज आपण भेट दिलेली आहे. तर आज आपण खूप धमाल आणि मस्ती करणार आहोत. तर चला जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
ही माझी धर्मपत्नी.
नमस्कार वहिनी.
हा गौरव माझ्या भावाचा मुलगा.
नमस्कार.
हा स्वप्नील.
नमस्कार.
राम राम. हा नरेश मोठा भाऊ.
नमस्कार. नमस्कार.
हा माझा मोठा मुलगा देवव्रत.
नमस्कार दादा.
नमस्कार. हा सुबोध.
नमस्कार दादा.
अभिषेक. हा आकाश.
हाय. तर मित्रांनो आता सगळ्यांशी ओळख करून झालेली आहे. आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. चला.
मी निलेश हेमंत निवाते, पर्यावरण पूरक मूर्त्या करतो.
क्या
जवळपास 150-200 मूर्त्या आपण मातीच्या बनवतो.
वा वा,
त्यानंतर मातीच्या मूर्त्या बनवतो त्यासाठी आपल्याला मुंबई महानगरपालिकेने ही कार्यशाळा उभी करून दिली आहे आणि BMCने त्यासाठी बरेचसे प्रयत्न केले, कार्यशाळा उभ्या करून दिल्या.
क्या बात, वा,
आपल्या स्वतःचा माझा कारखाना जवळपास माझे वडील होते, आत्ता जवळपास या कार्यशाळा शाळेला 50च्या आसपास आपण आलो.
क्या बात है, वा वा
खूप छान, खूप छान.
कारण मी स्वतः जवळपास 22 वर्ष करतोय आणि माझे वडील याच्या आधी करायचे, त्यामुळे आम्ही आज एवढे वर्ष सगळं शाडू मातीच्याच मूर्त्या करतो.
वा, क्या बात,
तर मित्रांनो आता तुम्ही पाहू शकता की ह्यांचे वडीलही पहिले करायचे, आता ह्यांनी सुरुवात केली. आणि आम्ही आता ऐकले की ह्यांचे फॅमिली, यांची वाईफ, यांची पत्नी, यांची मुलं हे यांना हेल्प करतात, बरोबर ना?
हो नक्की, कारण हे आपल्या कार्यशाळेमध्ये सगळे आपल्या घरचे मेंबर आहेत की आपण बाप्पाची मूर्ती घडवतो आणि ती मूर्ती लोक पूजेला लावतात.
क्या बात है, हो, क्या बात,
हा एक वेगळा आनंद असतो आणि ते असं वाटतं की ते लहान बाळ आहे त्याला घ्यायला जावं असं एक, म्हणजे ती लोकांची तशी प्रतिक्रिया असते की म्हणजे बाप्पा आपल्या घरी आला तर असा एकदम हसरा असावा
वा, <laughs> अगदी, हा हा, बरोबर,
आणि लोक म्हणजे लोकांना आनंद होतो, त्याच्यातच आपल्या कामाची पोचपावती असते.
वा वा
बऱ्याचशा लोकांच्या कोविडच्या आधी म्हणजे 18पर्यंत आपण USA पाठवायचो.
वा वा, क्या बात,
म्हणजे मित्रांनो, फक्त मुंबईमध्ये नाही तर आउट ऑफ मुंबई, मुंबईच्या बाहेरही त्यांच्या मूर्त्या डिलिव्हर होतात, दिल्या जातात. म्हणजे ऑर्डर्स तुम्हाला येतात?
हो, ऑर्डर्स येतात. आपण सगळ्या मूर्त्या ह्या ऑर्डर्सच्याच करतो, कारण का त्या होईपर्यंतच आपल्याला तो दिवस
अच्छा.
हो, बरोबर, अगदीच.
उजाडतो.
जर तुम्हाला समजा आता गणपतीला आम्हाला ऑर्डर करायची असेल तर कशी करणार?
साधारणतः आपण मेची 31 तारीख लास्ट डेट देतो.
बर.
मेची 31 तारीख.
हां, त्याच्या आधी आपल्या तिथपर्यंत आपली बुकिंग चालू असते. मागे गणपती झाले की
बर.
हां.
भाद्रपद महिन्यासाठीची आपली बुकिंग चालू असते.
बरं.
अच्छा.
तर मे महिन्यापर्यंतची एवढ्यासाठी देतो, कारण की कसं होतं, मातीच्या मूर्त्या बनवण्यासाठी वेळ जातो आणि आलेल्या ऑर्डर तेवढ्या वेळात पूर्ण होणं,
अच्छा.
बरोबर.
लोकांपर्यंत वेळेत पोचणं, चांगलं काम देणं हे आमचं मूर्तिकाराचं कर्तव्य आहे की बाबा त्यांनी त्या वेळेत द्यायला हवं आणि त्याचे जाणीव ठेवून आम्ही लवकरात लवकर बुकिंग घेत असतो.
अगदीच. क्या बात. तर आम्ही इथे येण्यापूर्वी तुमच्या एका गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड बद्दल ऐकलं होतं, तर त्याबद्दल आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल तुम्ही?
आणि ऐकलं
गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचं चायनाचा एक वर्ल्ड रेकॉर्ड होता.
बर. आणि पोर्ट्रेट रांगोळीबद्दल तुमच्याबद्दल आम्ही ऐकलं होतं, तर त्याबद्दल आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल तुम्ही?
ऑर्डरचं.
पोर्ट्रेट रांगोळी मी करेन किंवा असं मला विश्वास नव्हता, परंतु माझे मित्र आहेत किंवा जे सगळे जे माझे हितचिंतक आहेत त्यांना वाटत होतं की मी करेन म्हणून.
बर.
रांगोळीसाठी मी जवळपास पूर्ण भारत फिरलो.
क्या बात है.
तर ती ट्रेनची रांगोळी ज्यावेळेस सोशल मीडियावरती आली त्यावेळी असं झालं की बऱ्याचशा प्रतिक्रिया अशा यायला लागल्या की अरे हे काय फोटो काढून हे केलं म्हणून जे पोस्ट केलं.
क्या
तर त्यावेळी माझा मुलगा सोशल मीडिया हँडल करत होता आणि तो बघतो की बाबा कोणीतरी असे कमेंट पाठवले की हे काय असं फोटो काढून पाठवले आणि काय कशाला तुम्ही रांगोळीचं नाव घेता.
अरे वा वा वा. अरे बापरे.
मग त्यांनी रांगोळी करतानाचे माझे फोटो मागवले आणि मग ते अपलोड केले.
अच्छा.
मग त्यांनी ते जो कोण समोर व्यक्ती होता त्यांनी ते हे केलं की नाही सॉरी.
क्या बात है.
हां,
तर दादा खूप खूप धन्यवाद, तुम्ही खूप छान माहिती दिली.
धन्यवाद, छान माहिती.
तर मित्रांनो, तुम्हाला जर यांच्या शॉपला म्हणजे इथे या कला शाळेत तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर खाली दिलेल्या स्क्रीनवर तुम्ही फोन करू शकता. नंबर आहे तो दादांचा नंबर आहे, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि नेक्स्ट इयर्सला तुम्ही आलात तर नक्की व्हिजिट करा आणि ऑर्डर्स पण तुम्ही देऊ शकता. तर दादांनी डेट सांगितली होती दादा
31 मे.
31 मे, 31 मेच्या अगोदर तुम्ही कधी बुकिंग करू शकता, ऑर्डर तुम्हाला मिळेल. तर नक्की ऑर्डर करा आणि व्हिजिट करा.
नमस्कार मित्रांनो, तर मीच होणार home minister उत्सव गृहिणींचा सन्मान उद्योजकांचा ह्या कार्यक्रमामध्ये आता गप्पा टप्पा तर मारून झाल्याच आहेत, तर आता ह्याच्या पुढे वेळ झाली आहे एक खूप सुंदर आपला नेहमीप्रमाणे गेम आपले असतात, तर आता आपण खेळ खेळणार आहोत. तर आपण सगळ्या टीम समोर खेळ खेळणार आहोत. तर खेळाचे नियम असे आहेत की आता इथे दादा बसले आहेत, दादांच्या मागे असे फुगे दाखवले जातील, तर दादांना फक्त एवढंच करायचं की त्या स्टिकने त्या कलरवर टिक करायचं, तर तो नंबर म्हणजे कलर बरोबर निघाला तर दादा विनर. करा.
स्टार्ट. नो स्टार्ट. हो परफेक्ट, क्या बात है.
No, wrong wrong. <laughs>
वेळ सुरू झाली.
Oh, <laughs> sorry sorry, wrong. <laughs> चला बघूया.
चला वेळ सुरू
नाही, रॉंग.
वेळ सुरू होते आता. चला अरे वा.
हो, खूप खूप छान, खूप छान.
आता
चला, कोण येते अजून?
सोम दादाची वेळ सुरू होते आता.
हो, क्या बात आहे, अरे बाप.
तर इच्छापूर्ती गणेश चित्रशाळा आहे इथल्या या गमतीदार भागाची आता इथे थोडा आता हा भाग इथे संपतोय, पण त्याच्या आधी आपल्याला हे सन्मान चिन्ह आपल्या मान्यवरांना द्यायचं आहे. तर आता त्याच्यासाठी मी आमंत्रित करतोय सुशांतला.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार. टाळ्या. हे सन्मान चिन्ह दादांना देतोय. टाळ्या.
काय मग व्हिडिओ आवडला का? भारी ना? तुम्हाला असे व्हिडिओ बनवायचा तर नक्की आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर.
आणि तोपर्यंत मजा करा, मस्ती करा आणि धमाल करा.
आणि धमाल करा.
धन्यवाद. धन्यवाद.